श्री संत सद्गुरू गोदडनाथ महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कर्जत तालुक्यामधील मौजे कापरेवाडी येथील आमचे परमात्मा सेनी मित्र आणि आत्ता नुकतीच ज्यांची कापरेवाडी विविध कार्यकारी सोसायटी यांच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल मी प्रथम त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि आज खरोखरच आमचे जे सच्चा मित्र कशाला म्हणायचं ते डॉक्टरच्या माध्यमातून पहिली ओळख होती, पण नंतर आता गेल्या वर्षभरापासून अतिशय चांगले संबंध आले. आणि दुसरी गोष्ट, बालाजी ट्रिप अतिशय सुंदर त्यांच्या मार्गदर्शनानुसार अतिशय सुंदर झाली. असे आमचे मित्र डॉक्टर मधुकर कापरे पाटील यांचा आज वाढदिवस आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि गायकवाडी ते पैठण पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने संत सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी, आपल्या भैरवनाथ महाराजांच्या चरणी आणि आपल्या सर्व कापरेवाडी भजनी मंडळाच्या वतीने, तसेच आमच्या गायकवाडी जे हनुमान भजनी मंडळाच्या वतीने मी त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या जे काही मनोकामना पुढील असतील ते सुद्धा पूर्ण होत ही मी संत सद्गुरू गोदड महाराज चरणी प्रार्थना करून माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हनुमान.